Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी कढी बनवणार आहे. तर कढीसाठी काय काय घेतलं आहे मी सगळ्यात पहिले तुम्हाला ते दाखवते, स काय काय लागणार आहे. तर तर हे बघा, याच्यामध्ये मी पावशेर दही घेतलं आहे, छान मस्त गरेदार दही आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं आंबट पण आहे, कारण कढीला थोडंसं आंबट दही असलं ना तर छान लागते कढी खायला. आणि इकडे बघू शकता थोडी मिरची घेतली आणि लसूण आहे थोडा, इकडे जिरे मोहरी आहे आणि हे बघा कढीपत्ता. तर आपल्याला एवढं सामान लागणार आहे कढी करायला. तर सर्वात पहिले आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून ह्याचं जे वाटण आहे ते काढून घेणार आहेत कढीसाठी. तर हे बघा मिरची घेतली मी हिरवी, थोडासा चार पाच पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याचं वाटण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता, कारण तिखट हवे तसं तुम्ही घ्या. ही थोडीशी मिरची तिखट असल्यामुळं मी कमी घेतलेली आहे. तर आपण आता हे जे वाटण काढून घेऊ. तर इकडे बघा अर्धी वाटी मी बेसन घेतलं आहे आणि बेसन जे आहे हे घरचंच बेसन आहे, कारण मी हे दळून आणलेलं आहे डाळीचं, हे काही मार्केटमधलं बेसन नाही आहे. आणि इकडे तेल घेतलं आहे फोडणीसाठी. आता आपण मिक्सरमधून हे जे वाटण आहे काढून घेणार आहे. तर हे बघू शकता वाटण काढून घेतलेलं आहे मी आता याचं थोडंसं पाणी घालून वाटण काढलेलं आहे आणि फोडणी द्यायची आता आपल्याला. तर हे जे दही आहे <coughs> आपल्याला मिक्सरमध्ये पण हे पण फिरवायचं आहे, म्हणजे छान असा त्याचा एक जीव होईल. तर हे बघा आता आपण फोडणीला म्हणजे फोडणी देते, कढई गरम वगैरे करायला ठेवते. तर हे बघा कढई गरम करायला ठेवली होती आणि दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. आता आपल्याला तेल गरम होईपर्यंत थांबायचे आणि थोडंसं तेल गरम झालं की याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला आणि कढीपत्त्याची. तोपर्यंत मी हे जे दही आहे याच्यामध्ये थोडंसं बेसन घालून मिक्सरला फिरवणार आहे. मस्त तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये पहिले सर्वात पहिले कढीपत्ता टाकून घेणार आहे. होतंय तेल आता. खूप पावसाळ्याचं मस्त छान असं वातावरण झालेलं आहे आणि कढी आणि भात खायचं, जर कढी खिचडी जर खायची म्हटलं तर खूप मस्त लागते खायला. तर कोणाकोणाला कढी खिचडी आवडते त्यांनी नक्की यायचं जेवायला. तर हे बघा छान असं गरम व्हायला लागले तेल आता.
आता आपण याच्यामध्ये एक चम्मच जिरं घालणार आहे आणि एक चम्मच मोहरी. छान असं मस्त तडतडल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. बघू शकता छान तडतडले गेली आहे जिरा आणि मोहरी. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालू. तर हे बघा छान अशी फोडणी झाली. आता आपण याच्यामध्ये वाटण घालणार आहे. तर हे बघा वाटण घातलंय आणि थोडासा गॅस कमी केलाय. आपल्याला याच्यामध्ये दहीमध्ये आपल्याला बेसन मिक्स करून फिरवायचं आहे थोडंसं मिक्सरला. तर हे बघा मिक्सरला फिरवते मी आधी दही ते. तर मी अर्धी वाटी बेसन घेतलं होतं, मी याच्यामध्ये पूर्ण टाकणार आहे ते बेसन फिरवताना. म्हणजे छान मस्त दोन्ही पण दही आणि बेसन पण मिक्स होत आहे, छानपैकी एकजीव होत आहे. आणि तोपर्यंत फोडणी पण छान असं मस्त हा जे वाटण काढलं होतं मी मस्त फ्राय होत आहे तोपर्यंत. मिक्सरला फिरवून घेते मी आता. तर हे बघू शकता दही आणि बेसन मी मिक्सरला फिरवून घेतले. आता मसाला पण छान असं वाटण पण फ्राय झाले मस्त एकदम. आता आपण याच्यामध्ये हे घालून घेऊ आणि आपल्याला पाणी हवे तेवढं घालणार आहे. तर हे बघा आपण आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. बघू शकता छान अशी कढी झालेली आहे मस्त. आता आपल्याला याच्यात थोडीशी नॉर्मल उकळ येऊन द्यायची आणि कढी बंद करायची, कारण त्याच्यासोबत मस्त असं उकळ आल्याच्या नंतर बेसन पण छान शिजून होईल. आणि हे पण आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहे. छान असा कढीला मस्त कलर येऊन जाईल बघा, मस्त झाली आता. आणि याच्यात थोड्याशा मेथ्या घालायच्यात आपल्याला, चार ते पाच मेथ्या घालणार आहे मी, कारण मेथ्याने जी चव आहे मस्त कढीची ती अजून छान लागते खायला. तर हे बघा आपण याच्यामध्ये चार ते पाच मेथी घालून घेऊ, जास्त नाही घालायची, थोडीशी घालायची. तर बघा दोन चार मेथ्या घालणार आहेत मी फक्त. आणि नॉर्मल उकळ येऊन द्यायची कमी गॅसवरती आपल्याला याला, आणि लगेच बंद करायची. जास्त वेळ कढी ठेवायची नाही उकळायला, म्हणजे नाही तर त्याचं पाणी वेगळं होतं आहे आणि कढी वेगळी होते.
तर हे बघा, थोडीशी अशी मस्त अशी याला उकळ आली आता हलकी हलकी. आता आपण याला बंद करून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कढी आता खाण्यासाठी रेडी आहे. पाच ते दहा मिनटामध्ये, दहा मिनटं नाही, पाच सहा मिनटामध्ये पूर्णपणे अशी मस्त कढी रेडी आहे. झटपट आणि खायला पण एकदम भन्नाट लागते. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्याला आवडत असेल त्यांनी कमेंट करायचं आहे. बाय.